तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव आजच्या मितीला गेवराई या ठिकाणी आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर बाजारभावासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वेग येणार आहे. तुरीचे बाजार वाढणार आहे, कारण आवक घटलेली आहे बाजारभावामध्ये. आता जो सरासरी बाजारभाव साठ ते सत्तर रुपये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होता, आता सत्तर ऐंशी रुपयापर्यंत तुरीचा बाजारभाव येऊन ठेपलेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातलं महत्त्वाचं मार्केट. कारंजा मार्केट पंधराशे पंचावन्न क्विंटल आवकले सहा हजार चारशे ते सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा कारंजाचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर चौसष्ट ते अठ्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव रुपये. हिंगोली गज्जर जातीची तूर शंभर क्विंटल अवकाली सहा हजार पाचशे ते सात हजार पंधरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न रुपये हिंगोली या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुम गज्जर जातीची तूर नऊशे क्विंटल अवकाली सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुरुम या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर पासष्ट ते बहात्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. गेवराई दोन क्विंटल तुरीचे आवाज काढले सहा हजार आठ हजार सहाशे ते आठ हजार सहाशे नव्वद सरासरी दर शहाऐंशी पॉईंट चाळीस रुपये प्रति किलो गेवराई या ठिकाणचा आजचा तुरीचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील सोलापूर लाल तूर दोनशे नऊ क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केट सरासरी दर साठ ते बहात्तर रुपयापर्यंतचा सोलापूरचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. यानंतर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर लाल तूर तीन हजार तीनशे पंचवीस क्विंटल अवकले सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूरमधला आजचा तुरीचा latest update rate. Jalna tur market लाल तूर चौदाशे नव्वद क्विंटल अवकले पाच हजार सातशे ते सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर सत्तावन्न ते पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. अकोला लाल तूर चारशे पस्तीस क्विंटल अवकली सहा हजार सत्तर ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट अकोला या ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर बाजारभाव सरासरी दर साठ ते पंच्याहत्तर रुपये. अमरावती लाल तूर पाचशे सत्तर क्विंटल अवकली सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा आजचा सरासरी दर जो आहे अडुसष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट पंचवीस रुपये. लातूर नंतर अमरावतीचा तूर मार्केट रेट. चिखली लाल तूर तीनशे पस्तीस क्विंटल अवकाली पाच हजार पाचशे ते सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली या ठिकाणचा सरासरी दर पंचावन्न ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच रुपये चिखलीचा आजचा तूर मार्केट रेट. वाशिम लाल तूर सहाशे क्विंटल अवकाली सहा हजार सहाशे पस्तीस ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा वाशिम या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर सहासष्ट पॉईंट पस्तीस ते बहात्तर रुपये. वाशिम अनसिंग लाल तूर एकशे पन्नास क्विंटल अवकाली सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम अनसिंग सरासरी दर अडुसष्ट पॉईंट पाच ते बहात्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत वाशिम अनसिंगचा बाजारभाव. पाचोरा लाल तूर दोनशे क्विंटल अवकाली चार हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पाचोरा या ठिकाणी सरासरी दर शेहेचाळीस ते अडुसष्ट पॉईंट झिरो पाच रुपये पाचोरा या ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट. मलकापूर तूर मार्केट लाल तूर एक हजार नव्वद क्विंटल अवकाली सहा हजार नऊ ते सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते शहात्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपये.
नांदगाव लाल तूर एकशे एक क्विंटल अवकाळी दोन हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नांदगाव या ठिकाणचा सरासरी दर वीस ते अडुसष्ट पॉईंट सहासष्ट रुपयापर्यंतचा नांदगावचा बाजारभावाचे अपडेट. मंगळूर पीर लाल तूर एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर साठ ते बहात्तर रुपयापर्यंतचा मंगळूर पीरचा आजचा तूर बाजारभावाचे अपडेट आहे. दुधनी तूर मार्केट आठशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी पाच हजार सातशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. दुधनी या ठिकाणी सरासरी दर सत्तावन्न ते शहात्तर रुपयाचा बाजारभावाचे अपडेट आहे. अहमदपूर लोकल तूर एकशे शहात्तर क्विंटल अवकाळी पाच हजार दोनशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहमदपूर तूर मार्केट सरासरी दर बावन्न ते बहात्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, जालनामध्ये पांढरी तूर पाच हजार साठ क्विंटल अवकाळी पाच हजार ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर पन्नास ते शहात्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर पांढरा तूर सातशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी पाच हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर पन्नास ते पंच्याहत्तर रुपये सर्वोत्तम दर सरासरी दर पासष्ट पॉईंट तेरा रुपये. जामखेड पांढरी तूर दोनशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळी सहा हजार दोनशे ते सात हजार रुपये. जामखेड तूर मार्केट रेट सरासरी दर बासष्ट ते सत्तर रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केट. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. करमाळामध्ये पांढरी तूर दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.